देवगड खाकशी तिठ्यावरील परप्रांतीय दुकानदार कर्मचाऱ्याकडून मुलीची छेड काढण्याचा प्रयत्न, गुन्हा सतर्क नागरिकांकडून उघड. सदर फोटोमधील व्यक्ती ही खाकशी तिठ्यावरील दुकानातील कर्मचारी असून त्याने आपल्या दुकानात आलेल्या मुलीची छेड काढण्याचा प्रयत्न केला. सदर प्रकरण तिथल्या सतर्क नागरिकास समजले असता त्याने त्या कर्मचाऱ्यास चोप दिला. अशा घटना वारंवार घडत असून स्थानिक दुकानदारांनी चौकशी करूनच कर्मचारी कामावर ठेवावेत असे Crime Investigation Expressच्या माध्यमातून करत आहेत. अशा अप्रिय घटना घडल्यास सतर्क नागरिकांनी सदर घटनेची माहिती स्थानिक पोलीस ठाण्यात द्यावी असे आवाहन Crime Investigation Express करत आहे. Crime Investigation Express वृत्तवाहिनीसाठी Mugdha Waghvekar. Crime Investigation Express चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार.